नमस्कार, मी ज्ञानदेव शिंदे. dholki केली बोलकी या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. dholki केली बोलकी या मालिकेमध्ये आज मी तुम्हाला एक तोडा शिकवणार आहे, ढोलकीचा तोडा. तर तोडा शिकवताना तोड्यातील जे बोल आहेत हे पूर्वी मागे मी शिकवलेले आहेत काही अक्षर, त्यावरतीच आधारित हे बोल आहेत. जे कोणी नवीन लेसन पाहणारे असतील तर कृपया त्यांना विनंती आहे त्यांनी मागील लेसन पाहावे, त्याच्यानंतर हे पुढील लेसन आपल्या लक्षात येतील. तर तोड्याचे बोल आहेत, ऐका. आता इकडनं जो आहे हा ता जो आहे हा ता ओपन वाजवतोय मी, असा बंद नाही. ओके, तर हा ता काय करायचा आहे, ओपन वाजवायचा आहे. अशा पद्धतीने हा 8 वेळेस ता वाजवायचा आहे. ओके, ऐका, 1 2 3 4 5 6 7 8, अशा पद्धतीने 8 वेळेस ता वाजवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तागे नाना तागे ताता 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 अशा पद्धतीने पुढील रचना आहे. ओके, तागे ताता ताता ताता. आता हे सावकाश यासाठी सांगतोय की लक्ष देण्यासाठी सांगतोय हा बोल. ओके, तर तो एकत्रित कसा वाजेल हे लक्ष द्या. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 अशा पद्धतीने येईल. आता हा कंटिन्यू ताता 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 जर वाजवला तर किती वेळेस तुम्ही काउंट करणार, तर हा जवळपास 14 वेळेस येतो. ओके, हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 हा वेगळा एक झाला ग्रुप, याच्यानंतरचा तागे हा एक वेगळा झाला, आणि नंतर हा जो ताता ताता आहे जो दुप्पट लईमध्ये वाजवायचा हा 14 वेळेस येतो जवळपास हा रनिंगचा, अशा पद्धतीने. ओके, आता पहिला आणि दुसरा हे सोबत वाजवतो, लक्ष द्या. अशा पद्धतीने हा इथपर्यंत येईल. याच्या पुढील जे बोल आहेत तर ते आहेत किटतक तातेरे किटतक तातेरे किटतक तातेरे किटतक ता. ओके, किटतक तातेरे किटतक तातेरे किटतक तातेरे किटतक ता हे त्याच्या पुढील येते. हे पहा, किटतक तातेर किटतक तातेर किटतक तातेर किटतक ता किटतक. हे पहा, की इकडनं आलेला आहे, किटतक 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 तातेर किटतक तातेर किटतक तातेर. ओके, किटतक तातेर किटतक तातेर किटतक तातेर किटतक ता अशा पद्धतीने येईल. किटतक तातेर किटतक तातेर ता तेरे किटतक ता, अशा पद्धतीने. तर तो एकत्र कसा वाजेल ऐका. 1 2 3 4 5 6 7 8 अशा पद्धतीने येईल तो. तर हा किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता, तर हा तुम्ही 4 वेळेस वाजवू शकता कंटिन्यूमध्ये. नंतर पुढील त्याच्या पुढील बोल येईल. हे पहा, पहिला कसा येईल, 1 2 3 4 5 6 7 8 किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता, अशा पद्धतीने येईल. याच्यानंतर किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता हा बोल वाजवल्याच्या नंतर पुढील बोल येईल तक धा तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता तक. आता तक जे अक्षर आहे तक फक्त इकडनंच वाजवायचं आहे शाईवरती. ओके, तक किंवा तत असं पण म्हणतात त्याला. ओके, तक धा तेरे किटतक ता तेरे किटतक ता तेरे किटतक ता, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. ओके, आता इथपर्यंत तुम्हाला पूर्ण बोल वाजवून दाखवतो मी. ओके, ऐका. आत्ता इथपर्यंत आला. याच्यानंतर तत् धात्री किटतकता तत् तात्री किटतकता असा येईल. ओके, ऐका. अशा पद्धतीने हा ढोलकीचा तोडा आहे. तर पुढे याचे अनेक बोल आहेत, तर मी नक्कीच हे पुढील लेसनमध्ये तुम्हाला शिकवीन. आतापर्यंत जे शिकवलेलं आहे लेसन, तर मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा सांगतो, पहिल्यापासून एकदा वाजवून पण दाखवतो, ऐका.
अशा पद्धतीने आपण आज हा लेसन जो आहे ढोलकीचा तोडा आपण शिकलेलो आहोत. याच्या पुढील जो भाग आहे मी नक्कीच पुढच्या लेसनमध्ये तुम्हाला शिकवेल. ढोलकी केली बोलकी या मालिकेतील हा लेसन आपल्याला कसा वाटला, आपला अभिप्राय आणि आपल्या सूचना नक्कीच कळवा आणि नक्कीच पुढील असे वेगवेगळे ढोलकीचे तोडे आणि ढोलकीचे लेसन नक्कीच आपल्यासाठी मी अपलोड करेल. धन्यवाद.